काय सांगणार?
हे बघा, देशाचं संरक्षण, पॉलिसी या सर्व गोष्टींवरती माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर गृहमंत्री अमितभाई शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह ही सर्व मंडळी काम करतायत. देशावरती ज्यावेळी अशा पद्धतीची संकट येत असतं त्यावेळी टीका टिप्पणी न करता देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं. हे काम विरोधकांनी करायला पाहिजे, एवढंच मला बोलायचं आहे. मला कोणाचं नाव घेऊन टीका टिप्पणी करायची नाहीये, परंतु देशाचं स्वातंत्र्य, देशाचं संरक्षण करण्याकरता जी मंडळी सत्तेवर आहेत, जे लोक निर्णय घेतात त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं गरजेचं आहे.
एकूणच पाकिस्तानला धडा शिकवण्याची संधी असताना देखील देशाच्या राजकीय नेतृत्वाने कुठेतरी कच खाल्ले अशी टीका देखील केलेली आहे, त्याबद्दल काय?
हे बघा, देशाच्या नेतृत्वाने कच खाल्ली असं म्हणणं फार सोपं असतं. थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहाणपण शिकवायचं हे आता तरी हे धंदे सोडून द्यायला पाहिजे. देश पूर्ण विचारांती हा निर्णय घेतो आणि जो काही निर्णय देश घेणार आहे ते नक्कीच देशाच्या फायद्याकरता घेतला जाणार आहे.
काय सांगणार?
हे बघा, देशाचं संरक्षण, पॉलिसी या सर्व गोष्टींवरती माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर गृहमंत्री अमितभाई शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह ही सर्व मंडळी काम करतायत. देशावरती ज्यावेळी अशा पद्धतीची संकट येत असतं त्यावेळी टीका टिप्पणी न करता देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं. हे काम विरोधकांनी करायला पाहिजे, एवढंच मला बोलायचं आहे. मला कोणाचं नाव घेऊन टीका टिप्पणी करायची नाहीये, परंतु देशाचं स्वातंत्र्य, देशाचं संरक्षण करण्याकरता जी मंडळी सत्तेवर आहेत, जे लोक निर्णय घेतात त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं गरजेचं आहे.
एकूणच पाकिस्तानला धडा शिकवण्याची संधी असताना देखील देशाच्या राजकीय नेतृत्वाने कुठेतरी कच खाल्ले अशी टीका देखील केलेली आहे, त्याबद्दल काय?
हे बघा, देशाच्या नेतृत्वाने कच खाल्ली असं म्हणणं फार सोपं असतं. थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहाणपण शिकवायचं हे आता तरी हे धंदे सोडून द्यायला पाहिजे. देश पूर्ण विचारांती हा निर्णय घेतो आणि जो काही निर्णय देश घेणार आहे ते नक्कीच देशाच्या फायद्याकरता घेतला जाणार आहे.
सर, आपण कसं या आढावा बैठकीकडे पाहता काय सांगाल?
संघटना बांधणी आणि युवा सेनेची बांधणी या संदर्भात ही आढावा बैठक होती. कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत आणि युवा सेनेची जी काही घौडदौड आहे ती नवी मुंबई महानगरपालिकेवरती नेण्याकरता मी म्हणेन ही बैठक आहे. युवा हा संघटनेतील मुख्य आत्मा असतो आणि त्याची बांधणी करणं याकरता ही आजची बैठक या ठिकाणी आम्ही बोलवली आहे.
तर काय सांगाल, आज आढावा बैठक पार पडली, काय मार्गदर्शन करण्यात आलं, काय सांगाल?
आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि ठाणे लोकसभाचे खासदार आदरणीय म्हस्के साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये युवा सेनेच्या आढावा बैठकी घेतले जात आहेत. त्यात ठाणे शहर असेल, मीरा भाईंदर असेल आणि आज नवी मुंबई. मी खरं तर आज या नवी मुंबईमध्ये आल्यानंतर मला आनंद ह्या गोष्टीचा झाला की अनेक युवा सैनिक हे शिवसेना पक्ष आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी इच्छुक आहेत. आणि मी खास करून म्हस्के साहेबांचं अभिनंदन करतो, कारण शिवसेनेचं एक वेगळं वातावरण आज ह्या नवी मुंबईमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसत आहे. आणि नक्कीच आमचे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे असतील, त्यांनी आज या बैठकीचं आयोजन केलं. आदरणीय द्वारकानाथ भोईर साहेब असतील, आदरणीय ममित चौगले साहेब असतील, हे सगळे या बैठकीला उपस्थित होते. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की आजच्या बैठकीच्या जोश नंतर येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा या नवी मुंबईच्या महानगरपालिकेवर फडकवणार आहे.
एकूण परिस्थिती बघता युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील मनपा निवडणुकीमध्ये तिकीट वगैरे वाटप करण्यात येईल का, त्यांना संधी देऊ भेटेल का?
बघा, शेवटी तिकीट देण्याचं काम हे आदरणीय शिंदे साहेब आणि आमचे सर्व नेते आदरणीय म्हस्के साहेब हे सगळे घेत असतील आणि शेवटी शिवसैनिकच ह्या निवडणुकीमध्ये तिकीट घेऊन काम करणार आहे, निवडणुकीत लढणार आहे. तर तो शिवसेनेचा असो किंवा युवासेना असो, शेवटी तो शिवसैनिकच आहे. आणि निश्चितपणे युवकांना संधी हे नेहमीच शिंदे साहेब असतील, म्हस्के साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, हे नेहमीच देत आहेत. आणि आपण पाहत असाल तर जरी युवकांना संधी दिली नसली गेली तरी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सगळ्यात जास्त मेहनत आणि सगळ्यात जास्त काम जर कोणी करणार तर तो आमचा युवा सैनिक करणार आहे.
महानगरपालिका माझी आहे असे वाटण्यासाठी शिवसेनेचा भगवा झेंडा त्या महानगरपालिकेवर फडकवायचा आणि ते काम तुम्हाला करायचं आहे. युवा सेना म्हणून खंदे आपले सोल्जर सैनिक म्हणून तुम्हाला आपल्या पुढे कामाला लागायचं आहे. तुमच्या जे काही कामं असतील, छोटी असतील, मोठी असतील, सगळ्या गोष्टी या ठिकाणी सत्ता आपली आल्यानंतर ती होणार आहे. आणि आता मी माझ्या 250-300 मुलं आहेत, 10-10 मुलं गेले तरी 3000 मुलं होतात. असा जर आपण हिशोब केला तर 3000 लोक त्या ठिकाणी जमा होऊ शकतात. आणि फक्त
पाटील, जिल्हा उपाध्यक्ष दीपेश म्हात्रे, नयन पाटील, भावेश भोईर उपस्थित सन्माननीय
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.